आपण नाकेबंदी लावलेली आहे, का या याच्या पार्श्वभूमी काय आहे?
काय नाही, रेग्युलर आपली नाकाबंदी लावलेली आहे, आचारसंहितासुद्धा लागलेली आहे आणि त्या दृष्टीने वाहनांची चेकिंग तसेच एम व्ही ॲक्टच्या इतर कारवाई चालू आहेत.
याच्या- याच्यामध्ये अ, कुठले कुठले कारवाई के- करण्यात येते अ, साहेब? या नाकेबंदी या ज्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण हे करतात?
काही फक्त वाहनांचे चेकिंग, कुठे काही इलिसिट कॅश किंवा इतर काही गोष्टी अ, यांची वाहतूक कुठे होते का किंवा वाहतूक नियमांचे उल्लंघन करून कुठे काही अ, वाहनं चालवले जातात का, ही सगळी कारवाई आपली होत आहे.
साहेब, या माध्यमातून आपण अ, वाहन चालकांना आणि यांना काय आवाहन करू इच्छिता?
वाहन एवढंच आवाहन आहे की नियमांचे पालन, जे वाहतुकीचे नियम आहेत ते फक्त त्याचे पालन व्हावे. बाकी कुठलेही अ, इतर कुठलेही जे विना नंबर प्लेट असतील किंवा रजिस्टर न केलेल्या गाड्या असतील किंवा ट्रिपल सीट असेल, तरुणांना विशेषतः आवाहन आहे की वेड्यावाकड्या पद्धतीने गाड्या चालवतात किंवा अतिवेगामध्ये गाड्या चालवून ॲक्सिडेंटचे प्रकार घडतात, तर असे प्रकार घडू नये. तसेच ड्रंक अँड ड्राईव्ह, विशेषतः दारू पिऊन कुठल्याही प्रकारे वाहन चालवू नये.